मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, रावांची आवड आहे सत्संग. तिळगुळ घ्या आली संक्रांत, रावांशी झाले लग्न, स्वभावाने फारच शांत. गुलाबाचे फूल लावते वेणीला, गुलाबाचे फूल लावते वेणीला, रावांची आठवण येते प्रत्येक क्षणाला. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा मान, नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा मान, हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा आणि रावांचा जोडा राहू साता जन्माचा. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा, रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, संसाररूपी सागरात पती असावे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांती दिवशी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैजण, हिऱ्याची अंगठी चांदीचे पैजण, रावांचे नाव घेत आहे ऐका गुपचूप सर्वजण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. कोल्हापूरचा चिवडा लोणावळ्याची चिक्की, रावांसमोर सर्व दुनिया फिक्की. पित्याचे कर्तव्य संपले, झाली माझ्या कर्तव्याला सुरुवात, रावांची सोबत लाभो माझ्या भावी जीवनात. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, रावांच्या नावासाठी मैत्रिणींनी अडवले. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. तिळगुळ घ्या आली संक्रांत, रावांशी झाले लग्न, महाराष्ट्र माझा प्रांत. मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, राव माझ्या सौभाग्याचे धनी.